नमस्कार प्रेक्षको, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. bhimrao dhonde यांना पुन्हा एकदा आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचा आमदार व्हायचा आहे. याच्या अगोदर एकदा संधी त्यांना तिथल्या मतदारसंघातील मतदारांनी दिली होती, मात्र ती संधी त्यांनी मतदारांच्या किंवा मग मतदारसंघाच्या विकासासाठी वापरली नाही, ती संधी स्वार्थासाठी वापरली. आता bhimrao dhonde हे भारतीय जनता पार्टीकडे आहेत, मात्र तिथं अगोदर सुरेश धस, बाळासाहेब आजबे आणि तिसरे bhimrao dhonde हे तिघंही महायुतीमध्ये आहेत. आता महायुतीमध्ये तिथली स्टँडिंग जागा ही बाळासाहेब आजबे यांना आहे, म्हणजे तिथले स्टँडिंग आमदार बाळासाहेब आजबे आहेत. त्याच्यानंतर सुरेश धस हे भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि ते सुद्धा त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून दावा करतायत. bhimrao dhonde हे सुद्धा जागेवर दावा करतायत, मात्र भीमराव धोंडेंना तिथली जागा मिळणार का नाही हा सगळ्यात मोठा सवाल आहे. मात्र त्या ठिकाणी ते अस्वस्थ आहेत. भीमराव धोंडेंना तिथली जागा मिळणार नाही, तिथं बाळासाहेब आजबेंना जागा मिळणार आणि bhimrao dhonde Rashtrawadi Congress party Sharad Pawar गटाकडे जाणार आहेत, अशा प्रकारची जोरदार चर्चा आहे. आणि शरद पवारांची त्यांनी भेट घेतली आहे, मला उमेदवारी द्या, मी तिकडे येतो, अशा प्रकारची मागणी त्यांनी शरद पवारांकडे केली आहे. आता शरद पवारांनी त्यांना सोबत घ्यायचं की नाही घ्यायचं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांच्या पक्षाची चौकट असणारा तो सगळा प्रश्न आहे. मात्र तिथल्या जनतेला काय वाटतं, भीमराव धोंडेंबद्दल तिथल्या जनतेला काय वाटतं, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी पाहिल्या जातील. आणि शरद पवार हे चाणक्यबुद्धीचे राजकारणी आहेत, ते सुद्धा सगळी पार्श्वभूमी मागचा पुढचा विचार करतील अशी सगळी परिस्थिती आहे. भीमराव धोंडेंचं रेकॉर्ड नेमकं काय आहे मतदारसंघामध्ये, तर bhimrao dhonde दिग्गज राजकारणी आहेत खरे, मात्र भीमराव धोंडेंची एक बाजू कलंकित आहे. बलात्काराच्या केसेस त्या माघारी घेणं, सेटलमेंट करणं आणि खंडणीसारखे गुन्हे दाखल करणं. खंडणीचे गुन्हे का दाखल करावेत, तर भीमराव धोंडेंचे त्यांच्याकडं असणारे व्हिडिओ आणि ते व्हायरल होऊ नयेत म्हणून भीमराव धोंडेंना तिकडं धमकी दिली जात होती, अशा प्रकारच्या बातम्या आल्या. त्यानंतर सदरील व्यक्तींवर खंडणीचे गुन्हे दाखल झाले, ते गुन्हे दाखल झाले मात्र तिथल्या जामिनी झाल्या, खंडणी सिद्ध झालेली नाही, प्रकरण कोर्टात आहे. कोण नेमकी तक्रार दाखल करतं, कुणाच्या विरोधामध्ये तक्रार दाखल करतं आणि कोर्टामध्ये काय प्रकरण आहे येणाऱ्या काळामध्ये कळेल. काही गोष्टी चौकटीच्या आतमध्ये राहिल्या पाहिजेत, तपासासाठी काहीही अडचण येऊ नये म्हणून मराठी महाराष्ट्र त्या सगळ्या गोष्टींची दखल घेत्या. मात्र bhimrao dhonde यांची कलंकित जी बाजू आहे ती शरद पवारांनी ओळखून घ्यावी अशा प्रकारची सगळी परिस्थिती मतदारसंघामध्ये आहे. bhimrao dhonde आणि त्यांचे सहकारी कार्यकर्ते, पदाधिकारी, त्यांचे स्वीय सहाय्यक, शाळेवरचे मुख्याध्यापक, तिथले शिक्षक हे सगळेजण नेमकं काय करतात हे हळूहळू आता मराठी महाराष्ट्राला माहीत होत चाललं आहे. मराठी महाराष्ट्रानं गेल्या अनेक दिवसांपासून भीमराव धोंडेंचे काळे कारनामे नेमके काय आहेत हे जाहीरपणे आणि उघडपणे लोकांना सांगितलेले आहेत. bhimrao dhonde एकीकडे दिग्गज राजकारणी म्हणून जनतेमध्ये जातात, मात्र दुसरीकडे त्यांची एक काळी बाजू अशी आहे की जनतेमध्ये त्यांना तोंड दाखवायला जागा राहिलेली नाही. मतदारसंघामध्ये ज्या ज्या गावामध्ये आपला शिक्षक कर्मचारी आहे किंवा मग सोबत असणारा कर्मचारी आहे त्याला तिथल्या गावातील लोक जमा करायला सांगितलं जातं. तिथले सोयरे धायरे भीमराव धोंडेंचे जे काही आहेत ते तिथं मतदारसंघामध्ये लोक जमा करतात आणि तिथे bhimrao dhonde जातात. आता भीमराव धोंडेंना तिथून लोकांची लोकप्रियता आहे असं अजिबात राहिलेलं नाही. महायुतीमध्ये हे तिघजण आहेत आणि तिघांनाही तिथून आमदारकीची निवडणूक लढवायची आहे. मात्र bhimrao dhonde यांच्याकडे जर पाहिलं तर bhimrao dhonde हे कलंकित आहेत. जे प्रकरण पाठीमागचं खंडणीचं होतं ते प्रकरण ताजं आहे, कोर्टामध्ये सुरू आहे. त्या प्रकरणामध्ये अनेक सखोल चौकशी होऊन काही फार मोठ्या गोष्टी बाहेर येण्याची दाट शक्यता आहे. bhimrao dhonde यांच्या विरोधामध्ये अहमदनगर जिल्हा न्यायालयामध्ये फार मोठी केस सुरू आहे. ते आज जरी कोणाला माहीत नसलं तरी marathi Maharashtra आणि मराठी महाराष्ट्रात दर्शकांना, सगळ्या लोकांना माहीत आहे की bhimrao dhonde हे त्या प्रकरणामध्ये सध्या अडकलेले आहेत. शरद पवारांकडे जाऊन ते वाचू इच्छित आहेत. शरद पवार त्यांना वाचवतील किंवा उमेदवारी देऊन त्यांना आमदार करतील आणि त्याच्यानंतर आपण उरलं सुरलं राहिलेलं सगळं प्रकरण दाबून टाकू, अशी सगळी मनसुबा आखणारी भीमराव धोंडेंची रणनीती आहे. आणि या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये लवकरच बाहेर पडतील हे आता सगळ्या लोकांना वाटायला लागलेलं आहे. कारण भीमराव धोंडेंची जी काही चाल आहे, म्हणजे वरून राजहंस दिसणारा माणूस आतमधून गिधाड आहे, अशी सगळी परिस्थिती आहे का, असा सवाल या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. कारण एकीकडं फार सावपणाने जायचं आहे आणि दुसरीकडं मात्र शाळेवर कर्मचारी ठेवलेल्या माणसांसोबत, महिलांसोबत कशा प्रकारे वागणूक द्यायची हे तिथल्या मतदारसंघातील लोकांना नव्यानं राहिलेलं नाही. भीमराव धोंडेंसोबत असलेले त्यांचे स्वीय सहाय्यक, त्यांचे शिक्षक, त्यांचे मुख्याध्यापक हे त्यांना मुली महिला पुरवत असल्याची जोरदार चर्चा मतदारसंघामध्ये आहे आणि या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये बाहेर पडणार आहेत. त्यामुळे bhimrao dhonde यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाने घ्यावं की नाही घ्यावं हा प्रश्न मोठा उपस्थित झालेला आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये bhimrao dhonde यांच्या अडचणीमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होणार आहे. निवडणूक तोंडावर आहे आणि म्हणून आपल्याला बदनाम केलं जात आहे असं जरी ढोंग bhimrao dhonde रचत असले तरी ते ढोंग नसून ती वास्तव परिस्थिती आहे. निवडणुका येतात जातात, मात्र भीमराव धोंडेंचे चाळे थांबत नाहीत. भीमराव धोंडेंच्या कार्यालयाच्या बाजूला एक कॅबिन आहे आणि त्याच्यामध्ये एक कॉट टाकलेला असतो. म्हणजे जिथं कुठं भीमराव धोंडेंची कार्यालय आहेत तिथल्या बाजूला एक त्यांचं एक अँटी चेंबर असतं आणि त्याच्यामध्ये कॉट टाकलेला असतो. अशा प्रकारची सगळी परिस्थिती असल्याची तिथं चर्चा आहे. म्हणजे लोक सांगतायत की भीमराव धोंडेंचं जिथं जिथं कार्यालय, मग मुंबईत असेल, गावात आष्टी कुठे असेल, कॉलेजात असेल, शाळेत असेल, तिथं भीमराव धोंडेंच्या कॅबिनच्या बाजूला एक कार्यालय असतं. म्हणजे छुपा जे आहे तो बेड त्या ठिकाणी टाकलेला असतो. मग तो बेड कशासाठी टाकलेला असतो असा सवाल या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. अशी चर्चासुद्धा मतदारसंघामध्ये आहे. वयाची 70 पार करणारा माणूस अशा प्रकारे काळे धंदे करतो हे लोकांना विश्वास बसणार नाही. मात्र तशी सगळी परिस्थिती मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे bhimrao dhonde नेमके कसले कार्यकर्ते आहेत, कसले नेते आहेत, कसले लोकप्रतिनिधी आहेत हे लोकांना नव्यानं सांगायची गरज नाही आहे. आज जरी त्यांना वाटत असलं की माझी फार पकड आहे, मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर माझ्या शाळा संस्था आहेत आणि तिथं मोठ्या प्रमाणावर माझी सगळी मतदारसंख्या आहे, मी कधीही आमदार होऊ शकतो असं जरी त्यांना वाटत असलं तरी ते स्वप्न आता भीमराव धोंडेंनी पाहू नयेत. कारण भीमराव धोंडेंचे काळे कारनामे तिथले लोक, तिथले मतदार आणि हे सगळे लोक त्या ठिकाणी ओळखून चुकलेले आहेत आणि हीच पडती बाजू भीमराव धोंडेंच्या विरोधकाच्या पत्त्यावर पडणार आहे असं सगळं त्या ठिकाणचं गणित आहे. आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघामध्ये bhimrao dhonde पुन्हा आमदार होत आहेत असं जरी कोणाला वाटत असेल तर ते त्यांचं स्वप्न असावं. अशी सगळी परिस्थिती आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघामध्ये आहे. येणाऱ्या काळामध्ये काय नेमक्या गोष्टी, काय नेमक्या घडामोडी घडतायत, नगरमध्ये काय चाललंय, नगरमधल्या कोर्टामध्ये काय नेमका प्रकार सुरू आहे, भीमराव धोंडेंचे स्वीय सहाय्यक, त्यांचे सहकारी आणि त्यांना सेटिंग करून देणारे, त्यांना अय्याशी करण्यासाठीच्या गोष्टी पुरवणारे, या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये उघड होणार आहेत अशी सगळी परिस्थिती एकूण या ठिकाणी आहे. त्यामुळे bhimrao dhonde हे कदाचित सध्या स्वप्न पाहत असतील, ते स्वप्न पूर्ण होणार नाहीत अशी सगळी परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. भीमराव धोंडेंच्या लाभार्थी लोकांनी या ठिकाणी येऊन bhimrao dhonde माझे नेते किती चांगले आहेत असं सांगायचं काहीही कारण नाही. तुमची एक कॉमेंट कुणाचंही मन बदलू शकत नाही किंवा मग तुमचा नेता हे काळे कारनामे करत नाही यासाठीचे पुरावे देत नाही. त्यामुळे स्वच्छ आणि चांगल्या शब्दामध्ये त्या ठिकाणी कॉमेंट करा. मित्रांनो, मी जे काही बोललो याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे, काय म्हणायचं आहे, तुम्ही माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.